चल, हात धु, पैर धु.
तिकडे धुवायचं, इथे नाही.
पाणी बंद आहे.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशा आहेत यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली रात्री पोचायला खूप उशीर झाला मला, म्हणून ब्लॉग मी जास्त कंटिन्यू नाही करू शकले. आणि आता झालेले आहे सकाळ. चार्जिंग पण नव्हती काल मोबाईलमध्ये, त्याच्यामुळे फोन पण स्विच ऑफ झाला. तर पुढचं मी घरी आलेलं वगैरे माझ्या बहिणीच्या ते दाखवू नाही शकले. आणि आता सकाळ झालेली आहे. रात्री खूप गाडीत बसून थकले होते म्हणून छानपैकी झोपून गेले. आणि आता सकाळ झालेली आहे. आत्ता वाजल्यात 12 जस्ट. आत्ता मी चहा, नाश्ता, कॉफी सगळं झालेलं आहे माझं. छानपैकी गरमागरम कॉफी आणि नाश्ता दोन्ही बहिणीनं करून दिलं. खाऊन घेतलेलं आहे. आता आता जाते सिद्धेश्वरला. खूप टायमापासून जायचं होतं, जायला जमत नव्हतं तिकडे. तर मी मला वेळ आहे आता तर जावावं. परत आम्हाला तुळजापूरला चालत जाण्यासाठी 4 वाजता निघायचं आहे घरून. तर म्हणलं चला आधी चालत जाण्याच्या आधी सिद्धेश्वरला जाऊन येऊ म्हणून. तर मी आणि माझी बहीण दोघे आता निघतोय गाडीवर.
बॅक कॅमेरा घेतली. अरे यार, ते समोर कसं करू का त्याला? होत नाहीये, फोटो निघायला लागलाय. हा नाही.
फ्रंट कॅमेरा नाही आला तुला?
हम्म.
ब्रेक आहे ना?
हा, सावकाश घे.
कुठं लावायची गाडी? कुठे घेऊ?
तिकडे घे, तिकडे समोर.
व्हिडिओ काढली असती आला तर एवढं.
काढलेच नाही. बघा.
बसायचं का त्याच्यामध्ये?
चल रे बाई, वासायला नको बाबा. ते पाणी तर वासायला.
तर आता आम्ही आलेलो आहे इथे. चप्पल सोडूयात का सिद्धेश्वर मंदिरला? चेंज आहेत?
नाही.
मग?
चल तिकडे असंच सोडूयात.
नको, थांबा.
तिकडे सोपडू.
चल. तर फायनली आता मंदिरात एंट्री करतोय मी आणि माझी बहीण.
तेच मंडळ आहे बघ तुमच्या माझं.
हे सोलापूरचे ग्रामदैवत आहेत श्री सिद्धेश्वर महाराज. खूप छान आहे इकडचं व्ह्यू, खूप मस्त आहे मंदिर.
मागचं बी दाखव.
इकडे आलं की एक वेगळीच प्रसन्नता वाटते, कारण लहानपणापासून ह्या मंदिराला इतक्या वेळा येऊन गेलेला आहे. तर जेव्हा जेव्हा सोलापूरला येते तेव्हा तेव्हा मन करते की ह्या देवळाला यायला पाहिजे असं म्हणून.
दाखव बाजू चालू आहे का?
फायनली आम्ही आलेलो आहे मंदिरामध्ये आणि आता इकडून आमची एंट्री होती आहे स्टेट देवळामध्ये. तर खूप छान असं मंदिर आहे, एकदम इंटरेस्टिंग.
नाही ना, नको पुन्हा काय बघा.
पुन्हा माझ्या फ्रॉकचं शो केलं, फ्रॉक फक्त म्हणजे शोपो गेलं सगळं.
मग काय? तेव्हा काय म्हणतात, पूजा चालू असताना मोबाईलवर बोलत बसू नये. मागचं दाखव असं म्हणते मी.
मापाचं जपा करतो, मापाच्या आणि मपांडे चपांगले येते ना.
काय होणार नाही. तर तिकडचं एवढं दर्शन.
इकडून चल आता.
अरे तिकडचं राहिलं दर्शन.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
इंजन ಕುಂದಿರ್ತದೆ.
त्याने वरडेल परत.
थोडा ओरडताय तुम्ही. हा, ज्यादा भी नको. सांगायला.
तर खूप व्यवस्थित दर्शन झालं आमचं देवीचं, हे सॉरी देवाचं. हे किती छान बनवलं आहे ना, हाय पूजा. इकडून एंट्री आहे ना?
हाँ, इधर से ही स्टार्ट है, एंड है.
स्टॅच्यू आहे एक डेमो मंदिराचं, खूप छान पद्धतीनं बनवलेलं आहे, खूप मस्त असा. सेम हा कशा प्रकारे आहे तशा प्रकारे हा मंदिर आहे, सिद्धेश्वर मंदिर, खूप मस्त असा. फोटो काढायचा आहे आपल्याला. श्री सिद्धेश्वर काय देवस्थान,
देवस्थान.
हिंदी हिंदू
बाकी नाही का?
हंडी लिहिले ते.
किती किल्ला किल्ला झाला पाहिजे.
कुठे बसते आता? पाऊस पडला असेल ना इकडे, तेच म्हणलं.
नाही रे भाई, कुठं बसणे का नाही. किती वाजायला किती आहे? तुम्ही व्हिडिओ कॉल.
तर आता छानपैकी दर्शन झालंय आणि आता जातोय घरी. मग परत तुळजापूरला पण निघायचं आहे आम्हाला लवकरात लवकर चालत. तर घरी जाऊन जेवण बिवण करून बॅग वगैरे आमचं सगळं पॅक करून मग आम्ही निघणार आहे. तर ब्लॉग कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.